हे कलंब गावातलं एकाच शेत आहे. या शेतामध्ये आहे शिवमंदिर आहे आणि या शिवमंदिराची अवस्था बघू शकताय.
आज आपण आलो आहोत पाली खोपट रोडजवळ असलेल्या कळंबे गावात. कळंबे गावात गाडी लावली आणि हिरवळ वाटेवरून चालायला सुरुवात केली. अनघाईगडाच्या पायथ्याशी आणि शेताच्या मधोमध एक अनोळखी शिवमंदिर दिसलं. मंदिराआधीच एका शेतामध्ये दीपमाळा आणि समाध्या बघायला मिळाल्या. हे मंदिर वेगळंच होतं. छत नव्हतं. आत बघितलं तर मंदिरात कंबरभर गवत वाढलेलं. शिवलिंग आणि नंदी महाराज सुद्धा दिसत नव्हते. झाडाने गिरलेलं हे देऊळ आणि गाभाऱ्यात शांत बसलेले महादेव हे पाहून त्याच वेळी मनात एक वादळ उठलं आणि त्याच वेळी गवत काढायला सुरुवात केली. विला नाही की फावडा नाही, आपल्या हातानेच गवत काढायला सुरुवात केली. गावातल्या एका मावशीने हे बघून आम्हाला एक विला दिला. विल्यामुळे कामाला अजून चांगली गती मिळाली. थोड्याच वेळात मंदिर पुन्हा दिसायला लागले. समोर दिसले ते म्हणजे नंदी महाराज, प्राचीन दोन मूर्त्या, त्याच्या बाजूलाच एक शिवलिंग आणि आतल्या चौकटीमध्ये स्वयंभू शिवलिंगाचे दर्शन झाले. हे सर्व पाहून त्याच वेळी अंगावर शहारे आले, डोळे पाणावले, शिवधन्य झाल्यासारखं वाटलं. असं वाटलं आज खरी झाली श्रावण यात्रा पूर्ण. ओम नमो पार्वतीपते, हर हर महादेव शंभो.